सुखकारक तू दुःख विदारक.
तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सफर विथ आकाश या चॅनलवरती. तर navratri आली आहे, तर भरपूर सारे देवेसुद्धा आलेत, भरपूर देव्या बसले. तर आज आपण जाणार आहोत जोगेश्वरीमधल्या देव्यांचं दर्शन घ्यायला, जसं श्यामनगरची राजमाता, जोगेश्वरीची माऊली आणि खूप सारे देव्या आहेत. तर आज त्या बघायला जाणार आहोत आपण. इकडे जाऊया आता देव्यांचं दर्शन घ्यायला, त्यांची सजावट, त्यांचं मंडप, खास करून श्यामनगरची जी राजमाता आहे त्याचं जे सजावट केलं आहे ते बघण्यायुक्त आहे. म्हणजे असं बघण्यासारखं बोलाल तर खूपच बेस्ट आहे. तर आज जाणार आहोत आपण तिकडे बघायला. तर जाऊया आपण देव्यांचं दर्शन घ्यायला, जोगेश्वरीच्या देव्यांचं. तर चला बघूया देवी जोगेश्वरीच्या देवीचं दर्शन. तर आता इकडनं आपण आलो आहे पिंपळेश्वरजवळ. पिंपळेश्वरचा राजा जिकडे बसतो तिकडे आता पिंपळेश्वरची देवी बसते. तुम्हाला दाखवतो या लोकांचं नवीन डेकोरेशन गणपती झाल्याच्यानंतर ते चेंज केलं ते दाखवतो. त्याच्यानंतर आता तिकडचं डेकोरेशन आणि मग देवीसुद्धा बघूया. तर आता आपण इकडनं निघालो, तुम्हाला मी पिंपळेश्वरची देवी दाखवली. आता इकडनं जातोय आपण जोगेश्वरीतल्या देव्या बघायला. पहिली दाखवली पिंपळेश्वरची, आता जाऊया इकडनं MMRDA मधली बघायला. तर आता इकडनं निघालो आणि पावसाने मजबूत अशी हजेरी लावली. तर नक्की समजत नाही की पाऊस आहे की navratri आहे. आता आम्ही जाताना पाऊस लागला तर आहे मजबूत. आता इकडनं जाऊया आपण MMRDA मधली देवी बघायला. तर आता आपण इकडनं चाललोय MMRD मध्ये.
इंडियाचा कसं
जसं त्या दिवशी तुम्हाला MMRDचं आगमन दाखवलं, तसंच आता इकडनं मी तुम्हाला देवी बसलेली ती दाखवतो. इकडची सजावट पण दाखवतो. आणि इकडनं बघूया आता देवी.
त्याचा निखिल सेम झालेला आहे, त्याला बोलवा, आम्ही येणार नाही.
तर आता इथे ट्रॅफिक लागलंय. त्या दिवशी आम्हाला एक सीन आहे की इकडनं जायचं म्हटलं की थोडंसं ट्रॅफिक लागतं क्रॉस करायला. आणि त्याच्यानंतर मग इकडनं जाऊन आता आपल्याला जायचं जोगेश्वरी माता, जोगेश्वरीची माऊली बघायला, तिकडचं डेकोरेशन वगैरे.
तसं मी तुम्हाला एकदा तसं दाखवलं होतं, आपण बघितलं होतं, पण आता जातो तिकडचं डेकोरेशन आणि देवीला जे नवीन लुक भेटला आजचा कलरचं ते एकदा बघूया. आता आपण आलोय श्री शक्ती सार्वजनिक उत्सव मंडळ बघायला, नवरात्र उत्सव मंडळाला. तर समोर जातो तुम्हाला दाखवतो इकडे त्या लोकांनी केलेलं एक नवीन डेकोरेशन आणि लाईटीची सजावट तुम्ही बघू शकता कसली भारी केली आहे. तर तिकडनं जाऊन बघूया. श्री शक्ती सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ आहे, तर बघूया आतमध्ये जाऊन.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
तर आता तुम्हाला दाखवली शिवशक्ती नवरात्र उत्सव सार्वजनिक मंडळाची देवी, मस्त होतं डेकोरेशन सुद्धा क्लास केलं होतं. तर आता आपण इकडनं चाललोय पुढे. तर आता आम्ही आलो आमच्या ताईच्या इकडे, मला तिकडे गेलो होतो तिकडची देवी दाखवतो. तर तिकडे गेलो होती इकडचं सार्वजनिक उत्सव मंडळ, तिकडचं नवरात्र उत्सव आणि तिकडचा गरबा सुद्धा असेल तर दाखवतो. पण आता इकडनं जाऊया आपण ताईच्या इकडे, तिकडनं तिच्या इकडची देवी बघूया. तर आता आपण इकडनं चाललोय जोगेश्वरीच्या आई भवानी बघायला. त्याच्या देवीचं तुम्हाला नवीन रूप आणि
आई संकटातून तार तुझे उघडून ये.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी.
तर आता मी तुम्हाला जोगेश्वरीची आई भवानी दाखवली आणि त्याच्यानंतर थोडं पुढे जाऊन आम्ही गेलो तर तिकडे आम्हाला शिवटेकडीची राजमाता सुद्धा बघायला भेटली. तर आपण आता इकडे जाऊया पुढे अजून एक देवी आहे ती बघायला जाऊया. तिकडे पण गेलो होतो तुम्हाला देवीची डेकोरेशन आणि तिकडचं ते सगळं जो लाइटिंग्स वगैरे जे केले आहेत ते दाखवतो. तर आपण आता इकडे जाऊया पुढे. तर आता आपण इकडनं चाललोय श्यामनगरची देवी बघायला. इथून जाऊया, तुम्हाला इकडनं मी रूट दाखवतो, त्याच्यानंतर मग आपण बघूया. आणि आमच्या इकडे तलाव आहे, इकडे कलश हार वगैरे टाकायला आणि मागे गरबा सुद्धा असतो. तर आता आपण श्यामनगरची नवदुर्गा बघितली. आता इकडनं जातो श्यामनगरची आई भवानी बघायला. तर श्यामनगरची देवी बघूया. इकडनं तुम्हाला मी डेकोरेशन दाखवलं, आईचं नवीन रूप सुद्धा दाखवलं. आता इकडे जाऊया आपण श्यामनगरची दुसरी देवी बघायला.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये
तर आता आपण आलो श्यामनगरची राजमाता बघायला. इकडे तुम्हाला डेकोरेशन बघायला भेटेल, मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे.
तर मी तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं शामनगरच्या राजमाताचं दर्शन दाखवलं, तिकडचं डेकोरेशन दाखवलं, त्याच्यानंतर तिकडे जो आतमध्ये जो सेटअप उभा केला होता तो सुद्धा दाखवला. तर थोडी आरती चालू होती त्यामुळे मला थोडं लेट भेटलं दर्शन, पण भेटलं का होईना, देवीचं दर्शन दाखवलं, देवीचं नवीन रूप दाखवलं, तिकडचा देखावा आणि जो उभा केला होता तो दाखवला. तर आता आपण जाऊया पुढे, बघूया पुढच्या देवींचं दर्शन. तर आता आपण आलो आहे गुंफेजवळ, म्हणजे जोगेश्वरीची जी गुंफा होती त्या गुंफेजवळ. तर तिकडे सुद्धा देवी आहे, जोगेश्वरीची देवी बोलतो आम्ही. तर तिकडे चाललो आहे. आता तिकडनं गेल्याच्यानंतर तुम्हाला आतमधला आमची गुंफा दाखवतो. आणि तिकडे navratri चालते मोठ्या उत्सवात, ती सुद्धा बघायला भेटेल. तर आपण इकडनं जाऊ जोगेश्वरीच्या गुंफेत. तर इकडनं आपलं जायचं सरळ, पण आपली गुंफा आलेली आहे. तर आता आपण इकडनं आलो गुंफेजवळ. मला मी आतली चेकरची जोगेश्वरीतली गुंफा दाखवतो. आता आपण गुंफेत आलेलो आहे इकडनं. मला जोगेश्वरीची आमची देवी दाखवतो गुंफेतली. जो गुंफेत सुद्धा भजन चालू आहेत. तर आता इकडनं जाऊया. आज नशीब चांगलं आहे की गर्दी नाही आहे इकडं. नाही, आपण जातोय आता गुंफेत.
या पौरगडावर माझ्या रेणुकेचे घर, या पौरगडावर माझ्या रेणुकेचे घर. अंबागनादती नादती भवानी नादती नादती रेणुका नाद.
तर आता इकडे असं पाच पांडवांनी एका रात्रीत बांधलेली गुंफा आहे. तर इकडे भरपूर सारं आता संध्याकाळी आल्यामुळे आपल्याला ते तेवढं बघायला भेटत नाही, पण मी तुम्हाला एक दाखवायचा प्रयत्न करतो. आणि इकडे आम्ही चाललो आहे.
आणि मस्त अशी पावसाने हजर लावली इथे. थोडंसं पाऊस असल्या कारणाने मला इथून थोडंसं फास्ट जावं लागतंय. इकडे सुद्धा गुंफेचं आता सकाळी असलं असतं तर तुम्हाला दाखवता आलं असतं, पण इकडे आपलं भरपूर असं काम केलेलं पाच पांडवांनी वगैरे. तर इकडे आपण जाऊया गुंफेत. आता आपण आलोय बाप्पाच्या मंदिरात. ही कोरीकाम वगैरे केलेलं असं सगळं.
सुखकारक तू दुःख विदारक सुखकारक.
तर मागे भजन चालू आहे, त्यामुळे आवाज थोडासा येणार नाही. पण आता आपण चालू इकडे स्वयंभू एक शंकराची पिंड आहे, ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो इकडनं. आता इकडे शंकराची पिंड आहे. ते मस्तपैकी असं एक महादेवाचं प्रिंट लावलंय. इथून सुद्धा गुंफेचा एक भाग आहे, जशी छोटी गुंफा आपण बोलू शकतो इथे. तर ते गुंफा आहे. आणि इकडे सकाळी आलो असतं तर बघायला भेटलं असतं, पण आता सध्या इकडनं तर इकडे सारे असं गुंफेचे थोडंसं कोरीवकाम केलेलं आहे. आणि इकडे पण ह्या साईडला पण काहीसा भाग तसाच आहे. तर आता मी तुम्हाला जोगेश्वरीतली गुंफा सुद्धा दाखवली. आता आपण इकडनं जातोय जोगेश्वरीची माऊली बघायला. आता आपण इकडनं बाहेर आलो, इकडनं जायचं आपल्याला जोगेश्वरीची माऊली बघायला. इथून तुम्हाला मी दाखवतो रूट, कारण जोगेश्वरी तर आता आपण आलो जोगेश्वरीच्या माऊलीचं दर्शन घ्यायला. तर तुम्हाला डेकोरेशन आगमन सुद्धा दाखवलं होतं. आता जाऊया आपण तिकडचं डेकोरेशन बघायला. मला गेट्स वगैरे सगळं दाखवतो परत एकदा, पुन्हा बघूया आपण नवीन. आणि आज कलर ऑरेंज आहे, तर बघूया आज कशी सजावट केली आहे आणि कसं डेकोरेशन वगैरे जे आहे ते बघूया आता. तर आता जोगेश्वरीच्या माऊलीचं दर्शन झालं. आता आपण इकडनं चाललो आहे घरी. आपल्या इकडे पण navratri आहे आणि गरबा आहे. तर इकडनं आता आम्ही चाललो navratri गरबा खेळायला. आज जर पावसाने हजेरी नाही लावली तर कदाचित गरबा खेळायला भेटेल सुद्धा, पण जर तर मग नाही भेटणार आपल्याला. तर इकडनं जाऊया आपण आता गरबा खेळायला. तर आता आपण आलो घरी. तर आज जेवढं होईल तेवढं आपण जोगेश्वरीमधल्या देवांचं दर्शन घेतलं. त्यानंतर राजमाता झाली, जोगेश्वरीची माऊली झाली, असं भरपूर सारे देवांचं दर्शन घेतलं जे तुम्हाला मी दाखवलं सुद्धा. आणि एक होतं की शामनगरची जी राजमाता होती ती असं बोलतात की कागदाची बनवलेली होती मूर्ती, जी राजमाता आपण जे शामनगरची राजमाता जी मी तुम्हाला दाखवली होती. कारण ती येताना मला कळलं, ही मला सुद्धा माहीत नव्हतं, पण मी तुम्हाला ती दाखवली आणि सांगितलं सुद्धा. तर आता आजचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि कुठल्या देवीचं तुम्हाला डेकोरेशन जास्त आवडलं, तिकडची सजावट कुठली आवडली हेही सांगा, कमेंट करा. तोपर्यंत पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.